नमस्कार मंडळी, तर आज खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेवटी आपल्या ज्या चॅनलची रिअल फॅक्ट महाराष्ट्र चॅनलची तांत्रिक अडचण होती ती सॉल्व्ह झालेली आहे आणि आपण पूर्वपदावरती आलेलो आहोत. आपलं चॅनल पहिल्यासारखं प्रत्यक्षामध्ये आजपासून आपण चालू करत आहोत. तर पहिल्याच दिवशी आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत आपल्या बीडचा जिव्हाळ्याचा जो रेल्वेचा प्रश्न आहे, सर्वात बीडकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जो आहे तो म्हणजे आपला रेल्वे प्रश्न. आणि त्याच संदर्भावर आज तब्बल 4 ते 5 महिन्यानंतर आपण जे आपल्या चॅनलला जी तांत्रिक अडचण होती ती आज दूर झालेली आहे आणि त्यामुळे आपण व्हिडिओ पहिल्यांदाच रेल्वेचा व्हिडिओ घेणार आहोत. तर आपण रेल्वे मार्गाचं जे काय जी काम झालेलं आहे, पाठीमागच्या काळामध्ये आपल्या रेल्वेचं उद्घाटनही झालेलं आहे. त्या काळामध्ये चॅनल बंद असल्यामुळे, तांत्रिक अडचण असल्यामुळे आपल्याला तो व्हिडिओ दाखवता आला नाही सर्व प्रेक्षकांना. तर त्यामुळे आज आपण रेल्वे मार्ग किंवा रेल्वे स्टेशन सर्वच दाखवणार आहात, याविषयी सर्व चर्चा करणार आहोत. नेमकं रेल्वेचं श्रेय कोणाचं, सर्वच विषयावरती चर्चा करणार आहोत. तर आपण पाहू शकता की हे आपल्या बीडचं रेल्वे स्टेशन आहे. अहिल्यानगर बीड परळी असा हा रेल्वे मार्ग आहे. तर हे बीडचं रेल्वे स्टेशन आहे. तर रेल्वेचं उद्घाटन झालेलं आहे. रेल्वेचं उद्घाटन झालं, इंजिन आलं. रेल्वेची खेप कधी चालू होणार, म्हणजे रेल्वे दररोज बीडला कधी येणार आणि बीडकरांना जर कुठं बाहेर जायचं असेल तर कधी जाता येणार? बीडच्या आता हे अहिल्यानगर ते बीड तर रेल्वेचं काम झालेलं आहे. परळीपर्यंत कधी काम होणार आणि रेल्वे दररोज कधी चालू होणार, याचीही बीडकरांना खूप उत्सुकता लागलेली आहे. किंवा उद्घाटन झालं म्हणजे रेल्वे आली असं नाही, तर आपल्या जो शेतकऱ्यांचा माल आहे, आपले जे बीडचे लोक आहेत ज्यांना बाहेर जायचं आहे, जे बीडला व्यवसाय येणार आहेत रेल्वेमुळं, जे लोकांना काम मिळणार आहे या रेल्वेच्या माध्यमातून, तर ती रेल्वे कधी चालू होणार, हा माझा प्रश्न आपले जे बीडचे नवनिर्वाचित खासदार आहेत, कारण खासदार होऊन त्यांना पुरते एक वर्ष झालेलं आहे. तर त्यांचं असं मत आहे की मी रेल्वे आणली. ठीक आहे बाप्पा, तुम्ही रेल्वे आणली, तुम्ही खासदार आहात, तुमच्या काळामध्ये इंजिन धावलं, पण या रेल्वेसाठी खूप जणांनी संघर्ष केलेला आहे, खूप जणांनी अंगावरती केसेस घेतलेले आहेत, आंदोलनं भरपूर प्रमाणामध्ये जेवढे डोक्यावर केस आहेत तेवढे लोकांचे आंदोलन झाले आहेत. तर त्यामध्ये आंदोलनामध्ये अमोल गलधर असतील, सुशीला मोराळे, गोपीनाथ मुंडे यांनीही त्यांच्या काळामध्ये, आपल्या केशर काकूंनीही त्यांच्या काळामध्ये खूप मोठा रेल्वेसाठी संघर्ष केलेला आहे. अमोल गलधर, सुशीला मोराळे, आणखी जी रेल्वे संघर्ष समिती आहे त्यांनी सर्वांनीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष केला. गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या काळामध्ये सरकारशी भांडून निधी आणला. आत्ता प्रीतम मुंडे यांनीही 10 वर्षाच्या कालखंडामध्ये केंद्रामध्ये सरकार आल्यापासून त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये बीडला निधी आणला आणि रेल्वेचं काम प्रगतीपथावर आणत बीडपर्यंत रेल्वे आणली. बीडपर्यंत सर्व जवळपास काम झालेलंच होतं, फक्त बजरंग सोनवणे यांच्या काळामध्ये रेल्वेचं इंजिन धावलं, त्यामुळे बजरंग सोनवणे यांचं म्हणणं आहे की मी रेल्वे आणली. तर बाप्पांना माझी एक विनंती आहे, रेल्वेचं श्रेय सर्वांनीच घ्या, तुमचंही श्रेय काही प्रमाणामध्ये का होईना पण आहे, पण तुम्ही हे असं तो स्वतःच्या जीवावरती एखादं काम आणून तुम्ही ही रेल्वेचं श्रेय दुसऱ्या कामाचं स्वतंत्र कामाचं एखाद्या श्रेय घेऊ शकता. तुम्ही कुठलंही काम आलं की त्या कामाची पत्र काढून मीच काम आणलं असं श्रेय घेण्यापेक्षा तुम्ही एखादं तुमच्या काळामध्ये चांगलं काम आणा, एखादं मेडिकल कॉलेज आणा, एखादी इंडस्ट्री आणा, किंवा तुम्ही आता विमानतळाचं तुम्ही म्हणले की विमानतळ आणलं आहे मी, त्याचं तुमच्या कालखंडामध्ये पूर्ण काम होऊन तुम्ही तुमच्या कालखंडामध्ये विमान आणलं तर ते त्याचं श्रेय पूर्णपणे तुम्हाला होईल असं माझं मत आहे. तर मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्ही हे रेल्वेचंही श्रेय काही प्रमाणात का होईना पण आहे, पण आणखीही आता तुमच्या कालखंडामध्ये लवकरात लवकर बीडकरांसाठी दररोजच्या दररोज खेप चालू करून परळीपर्यंत अहिल्यानगर बीड परळी हा रेल्वे चालू करून जो बीडकरांना त्रास होतो आहे किंवा रेल्वे मार्गामुळे किंवा बाहेरचे उद्योग असतील, शेतकऱ्यांचा भाजीपाला असेल किंवा दळणवळणाचे विविध विषय असतील तर ते मार्गी लावा आणि त्याचं श्रेय घ्या असं मलाही विनंती आहे. तर माझ्या प्रेक्षक जे आपचे रिअल फॅक्ट महाराष्ट्राचे प्रेक्षक आहेत त्यांनाही माझी विनंती आहे, त्यांनी तुम्ही कमेंटमध्ये नक्की आमच्या चॅनलच्या कमेंटमध्ये सांगू शकतात की नेमकं रेल्वेचं श्रेय कोणाचं आहे, या रेल्वेने मार्ग म्हणजे नेमकं कुणी श्रेय घ्यायला पाहिजे किंवा या श्रेय कुणी संघर्ष केलेला आहे रेल्वेसाठी, तर तुम्ही नक्की कळवू शकता आमच्या कमेंट बॉक्समध्ये. तर आमच्या यूट्यूब चॅनलला तांत्रिक अडचण सॉल्व झालेलं आहे. तर आजपासून नियमित आमचे व्हिडिओ येत राहतील, आमची जी रिअल फॅक्ट आहे ती कायम चालू राहील. तर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.